संघर्ष योद्धा युथ फाउंडेशनच्या वतीने 100 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. शिक्षणासाठी एक हात मदतीचा या उपक्रमांतर्गत मंद्रुप गावात 100 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय, डॉक्टर मिताली रेड्डी, संघर्ष योद्धा युथ फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक कोरे, केंद्र प्रमुख कल्लप्पा हेळवी, मुख्याध्यापक कुंभार, मुख्याध्यापिका तांबोळी आदी उपस्थित होते. यावेळी मदत करते गुरुनाथ जोडमोटे, गुरुराज कुलकर्णी, शिवानंद सुतार, दिनेश अजनाळकर, अल्ताफ बाजे, ओंकार झेंडेकर, शशिकांत रुपटे, बसवराज सुतार यांचे सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी मंगरुळार्धे हिरेमठ, उत्कर्ष भागवत, खय्यूम मोमीन, प्रसाद खांडेकर, श्याम गोसावी, सचिन सुतार, शंतनू जोडमोटे, दत्तात्रय साठे, धनंजय कासार, शिवानंद माळी, आरिफ नदाफ यांनी परिश्रम घेतले. संघर्ष योद्धा युथ फाउंडेशनकडून तमाम मदतदात्यांचे, उपस्थित मान्यवरांचे, गावातील नागरिकांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले.
संघर्ष योद्धा युथ फाउंडेशन आयोजित शिक्षणासाठी एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत मंद्रुप गावामध्ये आम्ही 100 शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे किट वाटप करीत आहोत. हा उपक्रम आमचे मार्गदर्शक अजित लकडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पार पाडत आहोत. या उपक्रम मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मिताली रेड्डी मॅडम व त्याचबरोबर केंद्रप्रमुख खेळवी सर, कुंभार सर या सर्वांच्या उपस्थित पार पडला आहे. गेली 3 वर्ष झाले आम्ही शिक्षणासाठी एक हात मदतीचा हा उपक्रम मंद्रुप गावामध्ये राबवत आहोत. यामध्ये पहिल्या वर्षी आम्ही मंद्रुप गावामध्ये 1000 वह्यांचं वाटप केलं. त्याचबरोबर इंदिरानगर येथे आम्ही क्रीडा साहित्य वाटप केलं. दुसऱ्या वर्षी आम्ही 20 शालेय विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व घेतलं. त्याबरोबरच आम्ही मंद्रुप येथील मुलींच्या शाळेमध्ये प्रिंटर भेट दिली. आता हे आमचं तिसरं वर्ष आहे. या तिसऱ्या वर्षी आम्ही मंद्रुप गावातील 100 शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करीत आहोत. हा उपक्रम राबवण्याचं कारण असं की आम्ही देखील ह्या परिसरातील आहोत. येथील विद्यार्थ्यांची जी अडचणी आहेत ते आम्हाला माहिती आहेत. येथील बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे पालक हे मोलमजुरी कष्टकरी वर्गातून येतात. त्यांचे इनडायरेक्टली आपल्या पाल्यांकडे दुर्लक्ष होतं. ही गोष्ट आम्ही लक्षात घेऊन आम्ही एक छोटासा प्रयत्न करीत आहोत. हा उपक्रम पार पाडण्यासाठी आता सध्या वारी चालू आहे. त्या वारी चालू आहे. दरवेळेप्रमाणे आमचा विठ्ठल जे आमचे लकडे सर आहेत ते नेहमीप्रमाणे आमच्या पाठीशी उभे राहिले आहेत व त्यांच्या सहकार्याने व त्याचबरोबर आम्ही मंद्रुप गावात व इतर परिसरात मदतीचे आवाहन केले. त्या आव्हानास प्रतिसाद देत लोकांनी आम्हाला भरपूर मदत केली व त्याच त्याच अनुषंगाने आज हा कार्यक्रम पार पडत आहे. गेले 3 वर्ष झालं आम्ही मंद्रुप येथील सामाजिक क्षेत्रात काम करीत आहोत. यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, शेतकरी मेळावा, त्याचबरोबर शिक्षणासाठी एक हात मदतीचा, क्रीडा साहित्य वाटप असेल, त्याचबरोबर मंद्रुप ग्रामीण रुग्णालयामध्ये अन्नपूर्णा योजना असेल, त्यानंतर निराधारांना चादर वाटप, असे खूप सारे 25-30 विधायक उपक्रम आम्ही राबवले आहेत व येणाऱ्या काळात देखील आपल्या सहकार्याने मार्गदर्शनाखाली आमचा राबवण्याचा प्रयत्न असेल.
संघर्ष योद्धा युथ फाऊंडेशन आयोजित शिक्षणासाठी एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत आज आमच्या संघर्ष योद्धा युथ फाउंडेशनच्या सदस्यांनी जो उपक्रम घेतला त्याला मदतकर्त्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने प्रतिसाद दिला. तर आजचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या आनंदाने, उत्साहाने पार पडला. तर संघर्ष योद्धा युथ फाउंडेशनच्या वतीने मी सर्व मदतदात्यांचे मनापूर्वक आभार मानतो.
संघर्ष योद्धा युथ फाउंडेशन आयोजित आज शिक्षणासाठी एक हात मदतीचा उपक्रम मंद्रुपमध्ये जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी घेण्यात आला. संघर्ष योद्धा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अभिषेक कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम अतिशय यशस्वीरित्या पार पडला. या ठिकाणी उपक्रम घेण्याचा शेतकरी, कष्टकरी यांच्या पाल्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी हा आमचा प्रयत्न होता. त्यांच्या मुलांना देखील आपण देखील बाकीच्या मुलांसारखे सामान्य आहोत ही भावना त्यांच्या मनामध्ये रुजावी अशी फाउंडेशनचे अध्यक्ष अभिषेक कोरे यांच्या मनात म्हणजे ती एक प्रबळ इच्छा होती. त्याच मार्गदर्शनाने आज आम्ही या ठिकाणी उपक्रम घेतला आहे.
वर्ष तिसरे, संघर्ष युद्ध फाउंडेशन मंद्रुप. आमचे मार्गदर्शक वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे सर आणि आमचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक कोरे यांच्या मार्गदर्शकाने खाली आपण <clears throat> शालेय विद्यार्थ्यांना बॅग, वही, कंपास, पाणी बॉटल काही गोष्टी देऊन, पेन, कंपास हे शालेय साहित्य देऊन मदत केली. आपण जे ज्यांना मदत मागितली त्यांनी आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त मदत केली. हेच मी त्यांचा सर्वांचा आभार मानतो.